Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
हातकणंगले मतदारसंघात चर्चा एकच, कोणत्या दोन उमेदवारात होणार प्रमुख लढत? हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत असली तरी प्रमुख लढत कोणाकोणात होणार याबद्दल चर्चा रंगू लागली आहे. भाजपा व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने, काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी, वंचित आघाडीचे उमेदवार DC Patil हे प्रमुख चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये होणारी ही निवडणूक प्रतिष्ठेची व हाय व्होल्टेज अशी आहे. या मतदारसंघामध्ये भाजपा शिवसेना महायुती, काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना महाविकास आघाडी व स्वाभिमानी शेतकरी संघटना या तिघांचीही ताकद मोठी आहे. ते प्रमुख तिरंगी लढतीमध्ये कोणत्या दोन उमेदवारामध्ये टक्कर होणार याबाबत तर्कवितर्क लढविले जात आहेत. विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यात प्रमुख लढत होणार की सत्यजित पाटील सरुडकर व धैर्यशील माने यांच्यात टक्कर होणार काय सत्यजित पाटील सरुडकर व राजू शेट्टी यांच्यात क्रमांक 1साठी चढाओढ होणार याबाबत नक्की अंदाज वर्तविणे अवघड बनले आहे. मात्र वंचित आघाडीचे उमेदवार DC Patil किती मते घेतील, त्यांच्या उमेदवारीचा परिणाम नेमका कोणावर होणार याबद्दलही तर्कवितर्क लढविले जात आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.